प्रत्येकांचं एंट्री सेटिंग आहे.
हां सर.
तेच अजून शाळेचा विद्यार्थी वाटतोय.
बाण मारलेला आहे.
नाही, अजून विद्यार्थी वाटतोय.
आज कुठल्या सर, कुठून तुम्ही आता आलात?
पंत बाळेकुंद्री, पंत बाळेकुंद्री.
हा, पंत बाळेकुंद्रीवरून आलेले आहेत ते खास, कारण त्यांना आपल्या सर्व मित्रांना भेटायचं होतं, त्यावेळच्या आठवणी, त्यावेळचं हे खेळणं बागडणं आणि ही शाळा, या शाळेत ते आज आलेले आहेत. सर, तुम्हाला कसं वाटतं?
ही शाळा म्हणजे आमचं एक भाग्य आहे. ही शाळा अकोळ हायस्कूल म्हणजे कसं आहे, इथं आम्ही लहानपणी इथं शिकलो काय ते ते अनुभव हे म्हणजे वेगळंच आहे.
हां
आणि हा योग घडणे सगळं मिळून 40 वर्षानंतर आम्ही कुठं काय होतं कोणाला माहीत नाही, तर सगळे एकत्र येणे हे महत्त्व आहे.
हां,
आणि हे आठवणी, शाळेची आठवणी
इथं जागवायचे आहेत.
इथे जागवायचे आहे. म्हणजे कसं आहे, आठवणी कसं इथं शिकलो, इथं शिकलो म्हणजे आम्ही पुढे गेलो त्या हायस्कूलमध्ये.
ओके सर. हो, बरोबर सर.
हां, इथं शिकलो म्हणजे पुढे गेलो.
हां,
यांनी जर आम्हाला शिकवलं नसतं आम्ही पुढे गेलो नसतो.
केलं नसतं की. हो, इथं माझ्यासमोर कुमार पाटील आहे आणि बऱ्याच वर्षानंतर तो मला, तर मला कुमार पाटील विचार तर सर, कुमार, तुला आज इतक्या वर्षानं आपण 83-84ला एकत्र होतो, आज तुला कसं वाटतं?
हेच आम्हाला.
आज जवळजवळ मला वाटतंय मन भरून आलं आहे, कारण 41 वर्षाची मैत्री शाळेतली ती आज आम्ही एकत्र हे येऊन 41 वर्ष हे करतो आहोत. त्याबद्दल अंतःकरणातून खरोखर अगदी समाधान वाटत आहे. फार दिवसांनी भेटतोय
माझ्याजवळ
आपले. आणि हे सगळं श्रेय Arjun Kamble यांना जाते, कारण त्याच्याच प्रयत्नाने आज आम्ही एकत्र आलेलो आहोत.
अपर्णा कुलकर्णी आहे, विद्यार्थी आमच्या मागे, आमची मैत्रीण आहे, तिला मला विचारायचं आहे, अपर्णा तुला कसं वाटतं?
मस्त, खूप छान. परत 10 वर्षांनी तरुण झाल्यासारखं वाटतं.
मॅडम, तुम्हाला मी विचारतो,
काय
ह्या शाळेत कसं वाटतं? छान वाटतं.
सगळ्या मैत्रिणी भेटल्या, सगळा गोंधळ गोंधळ व्हायला लागलाय, पण आता सगळ्यांना एकमेकांना असं धरून
हा
सही करायचे.
नवीन एक अनुभव वाटत आहे हा, कारण 41 वर्षानंतर प्रत्येक आम्ही अशा ठिकाणी येऊन भेटलो आणि परत त्यामध्ये भरपूर वेळ गेलेला आहे. जगसुद्धा फार बदललेलं आहे. खरं आपली जी नाती आहेत की नाही, त्यांच्यामध्ये काय बदल झालेला आहे असं वाटत नाही.
खूप छान छान सर. सर, तुमचं काय मत? तुम्ही आज एवढ्या वर्षाने, आज 1983-84 तुम्ही दहावीत शिकलात आणि आज सगळे मित्र मैत्रिणी इथं आले सगळे, आज काय वाटलं तुम्हाला?
त्यामुळे ती इकडे येशील असं वाटलं नव्हतं मला.
आज परत पुन्हा एकदा शाळेत आल्यासारखा आनंद वाटतो.
अरे वा वा, छान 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 आहे
जुन्या आठवणी उजळून निघाल्या.
सर. तुमचं काय?
बालपणीची आठवणी.
हां,
मैत्री अशीच आणि आता सर्व्हिसमधून म्हणजे
आले की पाटील सर आले आले आले. कोण
कार्यातून मुक्त झाल्यानंतर परत जसं लहानपणापासून आपण 12वीपर्यंत 11वीपर्यंत जी मैत्री होती तशी इथून पुढं आता आम्हाला परत गरज भासणार नाही, कारण बालपण आणि म्हातारपण
ती कोणतरी गाडी आहे? नाही, फोन झाला की गाडी कोणाची फोन केला आला मला, ती कोणतरी गाडी आहे म्हणून त्यांची. टू व्हीलर नाही, लेडीज कोणतरी गाडी घेऊन आलं मला.
हा,
हे दोन्ही सारखे असतात.
बरोबर बरोबर आहे सर. छान सर, छान.
परवा आलतो का इथं आम्ही.
आमचे रमेश सर इथे आहेत. रमेश सरांना मला विचारायचं, ते शिक्षक होते, आता सेवानिवृत्त झालेत. आणि मित्रांनो, आणि हे एक अशी व्यक्ती आहे की आपल्या शाळेत असताना एक छानपैकी त्यांनी गीत म्हटलं होतं सर. तुम्ही म्हटलं, तुम्हाला आठवतं का सर? आठवतं?
माझ्या मते हा एक नवीन अनुभव आहे.
हा,
नवीन आपल्या म्हणजे बालपणीच्या आठवणींना आज उजाळा मिळाला असं मला वाटतंय. आणि बऱ्याच दिवसांनी आपल्याला सर्व मित्रमैत्रिणी भेटत आहे, त्याचा फार मोठा आनंद आपल्याला मिळत आहे.
मिळत आहे.
धन्यवाद.
हा, धन्यवाद सर, धन्यवाद सर. इथं आपल्याला केबल ऑपरेटर, आपल्याला सगळ्या टीव्हीचे सगळे चॅनल दाखवणारे, सगळे आसपासच्या घटना घडणारे सगळे दाखवणारे आपले मित्र सुधाकर चव्हाण हे सुद्धा इथं आज हजर आहेत. आणि ते आपल्या सर्वांच्या बरोबर एक विद्यार्थी म्हणून होतेच आणि आजही एक विद्यार्थी म्हणून या शाळेत आलेले आहेत. मला सुधाकर चव्हाणला विचारायचं आहे, तुम्हाला कसं वाटतं?
मला फार छान वाटले. काय परत एकदा शाळेत आल्यासारखं वाटायला लागले.
छान सर, छान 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 छान. धन्यवाद, धन्यवाद सर. आपले शिरगावी सर आहेत येतात, माझे मित्र, तर त्यांना विचारायचं तुम्हाला तुमचं मत काय इथं आज काय आहे?
आपण बऱ्याच, मला वाटतं 40 एक वर्षानंतर आपण सगळ्यांची भेट होत आहे.
हा
असा आनंद परत कधी मिळणार पण नाही.
हा
आपले लहानपणचे मित्र मैत्रिणी सगळे भेटतात आज.
हा,
आजचा आज काय एक आनंद वेगळाच आहे. जुने आपले शिक्षक वर्ग आपल्याला भेट झाले आहे आणि हे गुरुवारांची भेट होणं हे फार मोठं महत्त्वाचं आहे. आपले आपण मित्र मित्र आज काहीतरी भेटू, पण जे शिक्षक वर्ग जे आहेत ते कशा तरी निमित्तानं आज आपलं त्या ह्या निमित्तानं आज आपल्याला भेट झालेली आहे सगळ्यांची, त्यामुळे हा आनंद वेगळाच आहे.
धन्यवाद. बरोबर बरोबर आहे सर. हा, ओके सर, धन्यवाद, धन्यवाद सर, धन्यवाद. शीला जाधव ही आज इथं या कार्यक्रमानिमित्त आलेली आहे. मला शीलाला विचारायचं आहे, शीला तुला कसं वाटतं?
40 वर्षानंतर आम्ही एकत्र येतो. अतिशय आनंद होत आहे मला. हा एक अविस्मरणीय प्रसंग आहे आमच्या जीवनातला.
धन्यवाद, धन्यवाद शीला.
बोला वगैरे नंतर. हे तुमची पहिलीच आठवण आहे म्हणजे हे दोघांची.
काय रे?
मला सांगायला पाहिजे, मी टिपणीचा म्हणून सांगायला पाहिजे.
नमस्कार.
नाही नाही, राघव तर म्हणजे. हा हा, राघव तर म्हणजे.